शेतकरी बंधू नमस्कार. आपल्या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत. तुम्हाला तर माहीत आहे आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता जे रिबॅगिंग चाललेलं आहे, चार वर्षाचा आंबा साठ किलोच्या बॅगमधील दीडशे किलोला आपण रिबॅगिंग करणार आहोत. आता ही जी रोपं शेतकरी बंधूंनी नेऊन शिल्लक राहिलेली जी आहेत, केशर आंबा, त्याचबरोबर इतर आंबा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे. मागील व्हिडिओमध्ये आपण पाच एकरामध्ये जो प्लॉट धरलेला आहे रिबॅगिंगचा बघू शकतो आहे. असा हा टोटल पाच एकराचा जो प्लॉट आहे त्यामध्ये आपलं टार्गेट आहे की दीडशे किलोच्या बॅगमधील हा जो आंबा तयार होणार आहे हा पुढील वर्षासाठी नियोजन चाललेलं आहे. अशा प्रकारचं हे जे रिबॅगिंग असतं, आता रिबॅगिंग म्हटलं तर आजच्या लाईव्ह व्हिडिओमध्ये आपण हे बघू शकतो आहे की आपली नर्सरी एकोणीसशे ब्याऐंशीची आहे, महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आता जी रोपं शिल्लक राहिलेली असतात अशा प्रकारचा जो मातीचा गारा केला जातो त्यामध्ये थिमेट, निंबोळी, पेंड हे सर्व टाकून बघू शकतो पिशव्या पडलेल्या आहेत. सेंद्रिय खत असेल, माती असेल, रासायनिक खत पण असतं, हे सर्व मिक्स करून ज्यावेळी आपण रिबॅगिंग करत असतो त्यावेळी असा जागा पूर्ण आखला जातो, लाईन दोरी सहित दिसतं आपल्याला. तर ही जी रोपं आहेत ही आता एक हजार रोपं आपण रि रिबॅगिंगचं नियोजन केलं आहे. आत्तापर्यंत आपला साडेपाचशे आंबा झालेला आहे. आता राहिलेल्या ह्या जागेमध्ये त्याचबरोबर समोर जो पट्टा दिसतो ह्यामध्ये पण आपल्याला आंबा दिसणार आहे. आता ज्या शेतकरी बंधूंना उत्पादन पण लगेच घ्यायचं आहे, रेडी प्लांटेशन म्हणतो, ते अशा प्रकारचं तयार होत असतं. अनेक वर्षानंतर हे आपल्याला रिप्लांटेशन होणार आहे. त्याचबरोबर आता ही जी रोपं आहेत ही रोपं ज्यावेळी आपण दीडशे किलोच्या बॅगला तयार करतो त्यावेळी त्याचं खोड हे सर्व बदल होत असतं. आणि आता ही जी झाडं रिबॅगिंग होतात ही आपल्याला पुढील वर्षामध्ये दोन हजार रुपये किंमत असते, दीडशे किलोची बॅग असते. मग त्यामध्ये दीडशे किलोच्या बॅगमध्ये आपल्याकडे नारळ मिळेल, फणस, आंबा, चिक्कू, जांभळ अशी सर्व प्रकारची रोपं तयार होतात. आता मागील व्हिडिओमध्ये आपण तयार फळझाडे म्हणलेलो, तर हे अशा प्रकारचे तयार फळझाडे बघू शकता दीडशे किलोच्या बॅगमधील. आता याला एक वर्ष वाढवल्यानंतर हे रोप दोन हजारला शेतकरी बंधूंना इथं जागेवरती दिलं जातं. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, व्हिडिओ आवडला तर व्हिडिओलाही लाईक करायचा आहे, कारण आजचा व्हिडिओ हा आंब्याबरोबरच आपण साठ किलोच्या बॅगमधील आंबा जो मागील व्हिडिओमध्ये आपण तीन वर्षाचा आंबा चार वर्षामध्ये शिफ्ट केलेला आहे, त्याचा लाईव्ह व्हिडिओ आपण बघत होतो. सर्वात महाराष्ट्रातली जुनी नर्सरी, मोठी नर्सरी, त्याचबरोबर कमी दरामध्ये रोपं मिळतात, कारण ही रोपं आपण स्वतः बनवतो आहे. अगदी लहान रोपापासून आपल्याकडे ही रोपं वाढत आलेली असतात, जी शिल्लक राहतात ती रोपं आपण रिबँकला घेत असतो. तर अशा प्रकारचं आता जे आपण आंब्याचं काम चाललेलं आहे त्यामध्ये आता पूर्णपणे हा माती जी आपण आटण्याचं काम म्हणतो, आटणे म्हणजे माती पूर्ण दाबून हे केली जाते, बघू शकताय.
अगदी मोठ्या प्रमाणात आमचं काम चालतं आहे. आता आमच्या नर्सरीचे महादेव बाबा जवळजवळ बावीस वर्षाला आमच्या नर्सरीत कामगार वर्गात आहेत. अशा प्रकारचं स्वतः जातीनिशा माती आटण्याचं काम केलं जातं. याचा फायदा असा होतो की रोपांची मुळी धरण्याचं काम, त्याचबरोबर झाडाला एक ग्रोथ चांगली येत असते. त्याचबरोबर आनंदा खोत म्हणून आहेत त्यांचे सहकारी, जे माती आटण्याचं काम करतात. त्यांना नर्सरीमध्ये लागूनच सतरा वर्ष झालेली आहेत.
होते खचून घेतलेस होय तू?
तो आलेला नाही तर बघू शकतोय आपण. आनंदा खोत साहेब, जरा एक दाखवा झाड.
काय खचून?
हां घ्या, ही घ्या की तोवर. बघू शकता शेतकरी बंधू, अशा प्रकारचं माती खचणं म्हणजे काय, तर पूर्णपणे जी माती पोकळ बसलेली असते ती पूर्ण त्या बॅगमध्ये व्यवस्थित चारी कोपऱ्यामध्ये ज्यावेळी आपण पसरतो व्यवस्थित त्याला हे करतो, त्यावेळी त्या झाडाला मुळी पकडायला मदत होते. आता ह्यानंतर आपण ह्या रोपाला खत पाण्यात शेड्यूल जास्त आणि पूर्ण हा प्लॉट ड्रीप इरिगेशनवरती डेव्हलप होणार आहे. एक वर्षानंतर जी विक्री होणार त्यावेळी तिची किंमत दोन हजार रुपये असणार. आता ही चार वर्षाची रोपं आहेत. एक वर्ष त्याला वाढवल्यानंतर त्यानंतर त्याची जी किंमत असते ती दोन हजार रुपये असते. अशी दोन हजारमधले आपल्याकडे नारळ असेल, त्याचबरोबर जांभळी ही सर्व झाडं. आता हा तीन वर्षाचा आंबा होता, ह्याला रिकट घेतलेला आहे. रिकट म्हणजे पूर्णपणे झाडाची आपण छाटणी केलेली आहे आणि आता ह्याला खत पाण्यात शेड्यूल देऊन अशा प्रकारचा कट मारलेला दिसतोय आपल्याला, जेणेकरून रोपाला फुटवा जास्त व्हावा आणि त्याची अन्नद्रव्य क्षमता वाढली, पानांची फुटवा जास्त वाढला की त्या झाडाला पूर्णपणे प्युअर कोकणातील केशर आंबा ही रिबॅगिंग चालू आहे अशा प्रकारचं. आता त्याचनंतर आपल्याकडे दुसऱ्या पट्ट्यामध्ये इतर झाडं पण रिबॅगिंग केली जातात. हा टोटल पाच एकरचा प्लॉट आहे. ह्या वर्षी आपण नवीन बल्डिंग केलेलं आहे, कारण आपल्याला टोटल नर्सरी आता पस्तीस एकरातून आपण वाटचाल पन्नास एकरात घेतलेली आहे. आजपर्यंत आपला जो ब्रँड झाला आहे तो पस्तीस एकर, त्यामुळं आता हे वाढीव क्षेत्र आहे. मग पॉलिहाऊस असू दे किंवा इतर फळझाडे, आता आंब्याबरोबरच जी झाडं आपण टर्मिलिया जो आपण कॉलेज विद्यापीठ रोडच्या बाजूला तयार झाड दिलं जातं दीडशे किलोच्या बॅगमधील, तो बघू शकतो आहे. हा रोड पूर्णपणे पुढील व्हिडिओमध्ये आपल्याला सिमेंट कॉन्क्रीटचा दिसेल, तसं नियोजन करून, कारण आपली नर्सरी कोकणात असल्यामुळे पावसाचा भरपूर पावसाच्या प्रमाणात ह्या रस्ता खचणार आहे, त्यासाठी पूर्ण आपण याला सिमेंट कॉन्क्रीटमध्ये घेणार आहोत. आवळा असेल जो तीन वर्षाचा होता, चार वर्षामध्ये स्टार फ्रूट, लक्ष्मण फळ, हनुमान फळ, संत्री, मोसंबी बघू शकतोय. इतके जबरदस्त नियोजन. अडीचशे कामगार आहेत, चाळीस कोटीचं टर्नओव्हर आहे. व्हिडिओ साध्या सर्व सोप्या भाषेत असतात. सर्व शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे. माझ्या या चॅनलवरती आठ हजार व्हिडिओ आहेत. आणि फणसामध्ये व्हिएतनाम सुपर आले असेल, त्याचबरोबर कापा फणस असेल, तायवान रेड असेल, बी तेहतीस, बी तेरा, नागालँड येलो असेल, ह्या सर्व ज्या जाती आहेत ह्या आपण रिबॅगिंग करून चार वर्षामध्ये घेतलेल्या आहेत, बघू शकतोय. त्याचबरोबर अवॅकडो हंस ही जात आहे जी आपण साठ किलोमध्ये रिबॅगिंग केलेली आहे. सर्व जी रोपं शिल्लक राहतात ते आपण मोठ्या बॅगला घेत असतो. त्याचबरोबर अवॅकडोमध्ये हस जी जात आहे, त्याचबरोबर ही डी टी नारळ जो दीड वर्षाचं रोप होतं ते अडीच वर्षामध्ये आपण घेतलेलं आहे साठ किलोच्या बॅगमध्ये. अशा प्रकारचं हे नियोजन. आता हा सर्व प्लॉट आपल्याला ड्रीप इरिगेशन होणार आहे, कारण हा पाच एकरचा प्लॉट जो आहे हा ह्या वर्षी बंडिंग केल्यामुळे पाईपलाईनचं काम चालू आहे. अशा प्रकारचं सफेद जाम, रेड जाम, तसेच बुटके लोटन नारळ, बुटके लोटन म्हणजे मलेशियन डॉर्प, ग्रीन डॉर्प, लोटन, चेनंगी ह्या ज्या जाती आहेत ह्या जाती आता अडीच वर्षामध्ये शिफ्ट केल्यामुळं लावल्यानंतर आपल्याला अगदी दोनच वर्षात फळधारणा चालू होणार. ॲक्च्युली आपल्याकडे आज मोजलेला आहे नारळ आपण साठ किलोच्या बॅगमध्ये आपल्याकडे अठराशे नारळ शिल्लक आहे. जो दोन वर्षामागे केलेला नारळ रिबॅगिंग तो आपल्याकडे अठराशे आहे, जो लावल्यानंतर दोन वर्षात उत्पादन चालू होतं आहे. आणि ह्या वर्षी एका प्लॉटमध्येच आपल्याला इथं नारळ दिसेल. त्याचबरोबर असे आपले सहा प्लॉट आहेत टोटल. हे जे नियोजन चालतं. आता हे रुद्राक्षाचे झाड आहे, बघू शकतोय, याला कांचन म्हणतात. अशा प्रकारची ही झाडं. तर शेतकरी बंधूंना रोपं दिल्यापासून सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळत असतं. खात्रीशीर रोपाबरोबरच लागवडीपासून मार्गदर्शन.
त्याच त्याचबरोबर अशा प्रकारचं जे नियोजन चालतं, खात्रीशीर रोपावर सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन, त्यासाठी शेतकरी बंधूंना असे घर बसल्या व्हिडिओ पाहण्यासाठी आणि लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन मिळण्यासाठी न चुकता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता रिबॅगिंग कसं होत असतं हे पण बघणार आहोत. आता ह्या वर्षी आपण आंबा जो एक हजार मोठ्या बॅगमध्ये करतो आहे, त्याचबरोबर हा साठ किलोच्या बॅगमध्ये अडीच हजार आंबा आहे, ज्याची किंमत आठशे पन्नास रुपये होणार जूनमध्ये. अशा प्रकारचं हे नियोजन अगदी यंत्रणा जोमात असते, कारण अडीचशे कामगार वर्ग आहे. आठ तासाचं जे काम चालतं, एक कंपनीपेक्षा मोठं काम आहे, त्याचं लाईव्ह आपल्याला उदाहरण इथं बघता येईल. अशा प्रकारचा आमचा कामगार वर्ग किती किती उत्साहित आहेत बघा, बघू शकताय. त्यांचा उत्साहाचा पण विषय चाललेला आहे. कायम हसत खेळत हे वातावरण असतं. पाटील बघू शकताय पाटलांचा उत्साह. आतापर्यंत सहाशे आंबा रिबॅगिंग केला आहे तरी वाघ दमलेला नाही. अशा प्रकारचे पाटील जे चोवीस वर्षाला आमच्या नर्सरीत काम करतात, एकदम जबरदस्त व्यक्तिमत्व.
हम निघे म्हणा. पन्नास रुपये
अशा प्रकारचे नियोजन, सल्ला, मार्गदर्शन सर्व बघू शकतो.
बाळमामा बाहेर, बाळमामा बाहेर बोलू नकोस पोपटासारखं सर.
अशा प्रकारचा आंबा
नाश्ता सांगितलं तुला सर.
सिलेक्शन करून उतरला जातो. आमचे फौजी एक्समॅन झाडग्यांना एकदम जबरदस्त व्यक्तिमत्व.
गईवाला माणूस म्हणा आला इकडं गया सांभाळा म्हणा.
आणि आज गाईच्या गोट्यावरला माणूस बाळूमामा आमचे,
साठ वर्ष गेली म्हणा, साठ वर्ष माणूस आहे, साठ वर्षाचा माणूस आहे म्हणा.
त्यांना आज इकडे घेतलेलं आहे आपण. असू दे वय तुमचं साठ, काम करा तुम्ही, जोमात काम करताय. बघू शकताय पाटील जोरात असं काम चाललेलं आहे.
हा बोला साहेब.
आनंदा खोत पण आज तेजीत आहेत.
तेजीत आहे.
त्याचबरोबर माधवबाबा एकदम झपाट्याने ईर्ष्येवर काम चाललेलं आहे दोघांचं.
माझ्या अण्णा.
शेतकरी बंधू, कामाचा उत्साह म्हणजे आठ तास जरी काम केलं तरी माणसं आमची एवढी दमत नाहीत, कारण त्यांचा कोकणी स्वभाव जो आहे आणि कोक कोकणी माणसांचं काम करण्याचं जे टेक्निक आहे हे बघू शकतोय. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.